वायचा घुंगरू गोटा घुंगरूच मागे लागला होता. आला का आला का बाहेर का चैत्या? दम दम आला का पडले पडू पडू. अबे मलेच तुला का जगणे एवढा दम आला पडू पडू. भोसूचा घुंगरू लयच बदमाश आणले का? जरी पाहिलं ते गोट्यात मालटू म्हणते फेकून तुला काय म्हणते गोट्यात मालटू म्हणते फेकून. मायचं घुंगरू टाकलं. अरे बाबा पडू पडू एवढा दम भरून आला रे बा मायाला. चैत्याला का आता फ्रीजचं थंड पाणी प्यायला लागते का? हम्म फ्रीजचं पाणी पाहिजे म्हणते काले. अबे भाई फ्रीज तरी आहे का आपल्या इथं का? फ्रीजचं पाणी पितो म्हणते का? मुकाट्यानं माठातलं पाणी प्या आता थंड का मस्त लागते माठातलं पाणी. त्या फ्रीजच्या पाण्यापेक्षा त्या फ्रीजच्या पाण्यानं म्या बाबू त्या हा कोणाची चोरी ते पाटील पाटील बुवा आपला पाटील आबाजी त्याच्या इथं पिलं होतं बाबा फ्रीजचं पाणी. अरे अरे असं बेचव लागे ना ते त्या पाण्याला चवच नाही लागे, वेगळंच लागे ते पाणी. तेच माठातलं पिलं बाबा काय मस्त वाटेल बाबा पाणी, एकदम नॅचरल पाणी राहते, वेगळीच चव लागते बा, लय मस्त लागते बा माठातलं पाणी. हो का? बरं जाऊ दे मग माठातलंच पिऊ. अरे घुंगरू आला का पाहिजे मागं? पाहू दे बरोबर दिसत तर नाही आले का कुठं राहिलं तर का टकलं. हा एवढीशा धसकट आहे ना खायलीच का असं जंगला जुंगला आहे ना कुठंही फिरते का हे? याच्या बापाले सांगतोच का हा नेलं गेलं लेकाले पकडून तर केवढ्या ना आपतीन रे माहित नाही का ते लहान लेकरं नेणारी टोळी सुटली म्हणते ना. हे लेका कुठं राहिलं तर आता लेका जा लागते लेका झेगण्या आपल्याला पाहिले किती म्हणलं तर लेका लहान आहे लेका ते आपल्याला काळजी राहिलीच पाहिजे त्याची आपल्या गावातलं पोरगं होईन ते. हा चालतं का वापस पाहिले आलंच नाही लेका ते. इथून असा वर्तमान करून पाहा लागला लेका ते काय आबाळातून या लागला का ते भामट्या थोतराच्या लेका पांढरे? मग बोललं तर तुला राग येते तिकडे काय पाहा लागला ते आबाळात नाही वरत. अबे इकडे आहे ना रस्ता असा पाहिजे खाली वरत काय दिसणार आहे? वरतून या लागला का घुंगरू लेका दिमाग खराब करते फालतूच. अबे त्याला का असं दूर पाहासाठी असं वरतच पाहा लागत असते ते कुठं दूरच दिसते आपल्याला. मी आणलं काच असं का असं दूरचं पाहासाठी असं वरत पाहून असं दूरचं दिसते का? लगा मला म्याळ म्हणते स्वतःच तर म्याळ आहे बी तू भुरी वगार. आणि तू डांबर काळी म्हैसले का डोंबळे एखादा अगोच बोलते रे, एखाद्या दिवशी थोबाड्यातच मारतो याच्यावाल्या. <laughs> मी पण. बरं जाऊ दे फालतू गोष्टी बंद कर आता. आणि चाल त्या घुंगरीला पाहिले जाऊन आलंच नाही लेका ते अजून त्याच्या दोन थापडा मारले त्याच्या कानपटीत आपण लढत बसलो असेल ते. चल अजून लेका रागा रागा यायचं नाही घराकडे जायचं कुणीकडे बिन आपल्यावर नाही यायचं. चल त्याला पाहायला जाऊ. चल चाल बरं लवकर चाल मग.
आई व अरे बाबा लई जोरात लागली, एक ठेसा खाल्ला म्हणून अंगभर झालं रे बाबा. आता काय करा, लवकर लवकर पोचलं पाहिजे, नाही तर काही खरं नाही. माझ्या पॅन्ट भरती वाटते वा.
हा चांगलं जमलं वाटते का त्याचं नाही. <laughs> याची मजा घेऊ हा. चांगली फजिता करू याची हा जगल्या, हा, चल, मजा घेऊ याची.
अरे बाबा काही खरं नाही मिळालं आता.
ओ, ओ, रंग्या काका कुठं हो एवढ्या गडबडीत? हा लयच गडबडीत दिसा लागले ना. हो ना लेका जगण्या, लयच गडबडीत दिसा लागले पण आज रंग्या काका नाही.
आता हे काय भेटले बा मधातच. ए ए जगण्याच्या त्या मावशी टाइम नाही टाइम नाही बरं, आज जाऊ द्या मला, मी लय गडबडीत आहो.
अरे काय रंग्या काका असं असते काय? आम्ही तुमच्यासोबत बोलायला लागलो आणि तुम्हाला दोन शब्द बोलायला टाइम नाही का हो आमच्यासाठी? हा एवढी कायची गडबड आहे बा तुमच्या मागं? नाही रे जगण्या भाऊ. हा बरोबर बोलला चैत्या भाऊ.
अरे नुसते दिवसभर भांडत राहता लेका, जगण्या भाऊ चैत्या भाऊ करू लागले डोंबडे भुरे वगैरे. वाचायले जाऊ द्या मला, गडबडीत आहो बरं मी.
काय रंग्या काका एवढं काताच काय लागते बा? आम्ही साधं बोलाच लागलो ना तुमच्यासोबत. हा? बरेच दिवस झाले बा रंग्या काका ब- भेटले नाही आम्हाला म्हणून बोला म्हणलं तर तुम्ही अशी काता उताव करता हा? असं असते का गड्यानं रंग्या काका? तुम्हीच सांगा. हो ना रंग्या काका, बोला ना बुवा जराशी आमच्यासोबत.
अरे बा अरे जाऊ द्या रे बा बोलले जाऊ द्या बरं, लय अर्जंट आहे.
अरे आम्हाला सांगा तर वा काय अर्जंट आहे तर आम्ही मदत करतो ना तुमची वाली. नाही रे चैत्या? हो ना, काय गडबड आहे काय अर्जंट काम आहे सांगतही नाही आहे, आम्ही करतो ना तुमची मदत.
अरे बा आता गोट आणीन मी हा दोघाच्या टाक्यात. अबे मला दोन नंबर लागली ना आणि लय अर्जंट आहे रे बा. आता तिथं चालता का सोबत तुम्ही? जाऊ द्या रे बा, नाही खरं नाही आता मी आलो. आ
जा, जा इथून लवकर, जा. छी बापा. हम्म, अरे बाप, बेशुद्ध होतो का काय रे बा? का खराब वास मारला. अरे, आ, छी, छी, ए, ए, जगण्या, होईल का इकडं?
नाही घ्या ना वाद घ्या ना लेका, जो गडबड आहे गडबड आहे सांगा लागलो, अर्जंट आहे. भोसू ज्याने रस्ता अडून घेतला. घ्या वाद घ्या वाद घ्या. ई चाल बा चाल लवकर, काही खरं नाही आता.
हा, बेशुद्ध होता होता वाटलं का चैत्या, नाही तर काय खरं नव्हतं आता मला. मग काय केलं का आपला आपला गेम आपल्यालाच फसला. ए चल जाऊ दे, ए जगण्या चल त्या घुंगरूले पाल जाऊ का, लय टाइम झाला आलंच नाही का ते. काय कुठं असून काय करत असून का ते धसकट, चाल त्या टकल्यात पाहून येऊ. हा चल चल बरं लवकर. आता हे एखादा रंग्या काका लयच वास मार आहे रे. मग काय केलं का ना, काय खौटक वास मारला रे, काय खाल्लं होतं लेका त्यानं आई भोसूचा रंग्या काका.
काय नारायण भाऊ काय करा काही समजा नाही लागलं बा, मला तर लय टेन्शन आलं आता.
आता टेन्शन घेऊन काही फायदा आहे का लेका नाम्या, तूच सांग आहे का काही फायदा? तुला पहिलेच समजायला पाहिजे होतं ना. तुझ्या भाऊ कसा आहे तुला माहित नाही का? एक नंबरचा बदमाश आहे का तुझ्या भाऊ. याच्यासाठी लिहिता वाचता यायला पाहिजे असते, थोडं तरी ज्ञान असलं पाहिजे माणसाले. तू राजा अनपड तर अनपडच, पहिली तरी नाही शिकला आणले का धड.
मग काय तर नारायण भाऊ, मला तर लय पस्तावा यायला लागला आता. शिकलो असतो तर मायावर हे वेळ आली नसती आता. माया भाऊच माया वैरी निघाला ना, माहिती इष्ट दाबाचा प्रयत्न करू लागला. मला तर आता काय करा काही समजा नाही लागलं नारायण भाऊ.
जाऊ दे बरं, तू विचार जास्त करू नको. मी हाव ना काय पाहू ना आपण, काढू ना त्याच्यावर तोडगा काही ना काही. तू टेन्शन घेऊ नको बरं तू ना मी हा पाहू येऊ दे त्या भावाले, दाखवू ना त्याले गमत दाखवू, त्याच्याच अंदाजमध्ये त्याले दाखवू ना आपण गमत.
बस आता तुमचा दादा आहे बा नारायण भाऊ, काही करा आणि कसंही करा, बस माय वावर मला भेटून द्या.
अरे तू टेन्शन घेऊ नको, चल घराकडे चाल बरं. इथं र- रस्त्यावर गप्पा गोष्टी करणं चांगल्या नाही अशा, चल.
हो चला. हे घुंगरू माई वाट पाहत असून जेवासाठी, माझी जेवत नाही माय लेकरू.
हो हो का, बरं आहे मग, सोबत जेवता तुम्ही दोघं बाप लोक नाही?
हो ना, सोबत जेवतो नारायण भाऊ, माझ्याशिवाय जेवतच नाही ते. किती त्याला म्हटलं जेवण घे रे बाबू, जेवण घे रे बाबू आधी, पण नाही, माझ्यासोबतच जेवतो म्हणते ते.
बरं आहे बरं आहे, चाल चाल मग चाल बरं.
चला चला मग.
अरे नाम्या, हे प्रेमीलाबाई दिसा नाही लागली रे हा? हे प्रेमीलाबाई कुठं गेली?
प्रेमिलाबाई तर मले नाही दिसली बा नारायण भाऊ. काहून, काय काम होतं का तिच्यासोबत?
अरे काम म्हणजे, अरे बोलणारे माणसं कसे जर दिसले नाही डोळ्यासमोर तर आठवण येते ना रे नाम्या. मले दिसत नाही लागली ते, आणि ते रोज बोलते राजा मले, तर एवढ्यात कसं तिच्यासोबत बोलणंच नाही झालं आणि भेटली नाही मले, ते कसं आठवण येत आहे म्हणून, दुसरं काही नाही.
असं असं आठवण येत आहे नाही? <laughs>
तुले हसायला काय झालं बे आता, गिधाडासारखा हसतले का नाम्या?
काही काही नाही नारायण भाऊ, चला सांगतो मी. प्रेमिलाबाई जर मला दिसली तर सांगतो ना तुम्हाला.
लय लय आगाऊ झाला रे का नाम्या तू? हा हा म- म- मजा उडवा लागला काय तू रे? हा
चला हो नारायण भाऊ, मजाक नाही उडवा लागलं. प्रेमिलाबाईची आठवण येते नाही? <laughs> चला चला चला, नाही तर सांगेन लक्ष्मी वहिनीले नारायण भाऊ प्रेमिला बाईची आठवण काढते म्हणून.
हा हे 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 लेका नाम्या, तू का का मा घरात भांडण लावता का बे? हा अरे, थांब रे लेका, तुझ्या कानपडीतच मारतो, थांब तिथं.
<laughs> नारायण भाऊ मजा केली ना, सांगणार हो का मी लक्ष्मी वहिनीला? काही सांगत नाही मी. चला चला घराकडं.
तू बाबू लक्ष्मीने काही सांगितलं तो तुझ्या बजेट लावतो मी. हा नाही तू वावर तुझ्या आलो मी भेटून देणार नाही, जाऊ दे तुझ्या भावापाशी ते वावर मग. हा मला काय घेणं देणं नाही मग.
<laughs> अरे वा नारायण भाऊ, नाही सांगत ना मी, मजाक करू लागलो ना.
नाही तू सांगतो, फक्त सांगूनच पाहिजे, बजेट लावतो मग.
क्या बे पप्पू, बापू बाबूजी के घर गया था बोलते तू उसको धमकाने के लिए? हाँ
आता गेले कोण सांगितलं रे बा मी तिथं गेलतो म्हणून? गेलं का बुडगच असन. तुला कोणा सांगितलं रे? होय सल्लू भैया, कोणा सांगितलं मी त्या बापू बाबाजी इथं गेलतो म्हणून आणि ते बी धमको आले.
कोण सांगितलं म्हणजे? अबे वो बापू आबाजी आया था ना मेरे पास सुबह सुबह, वो बोल रहा था तेरा दोस्त को समझा बोले, मेरे घर पे आया बोले मेरे को धमकी देने के लिए. वो वो भी अ, मेरे अ, टाई के भी वो अ, क्या बोलती वो अ, अ, क्या बोलते भी उसको?
लेकाले बहीण साधं टेम्पो तर म्हणता येत नाही, हिंदी बोला लागला मोठा. त्या सल्लू भैयाचा फॅन म्हणजे सलमान खानचा फॅन आहे म्हणून स्वतःचं नाव सल्लू म्हणून ठेवलं आणि हिंदी बोलायला पाहिजे. लेकाले हिंदी तर येत नाही बरोबर. अबे टेम्प घालीन म्हणलं त्याच्या डोक्यात टेम्प. मी काय सोडतो का त्या बुटग्याले लेकाले?
तू ना टकले ज्यादा मत बोलो है, एक खींची मारूंगा ना सारे टकला फोड़ दूंगा तेरा वाला. वो बुड्ढे लोगों को धमकाने जा रहा उसके घर पे तू बहुत अच्छा बदमाश है बे तू टकल्या.
तुला भल्ला पुळ काय लागला बे त्या बुटग्याचा? माहिती आहे का ते बुटगं काय गुल खिलवा लागलं तर? अबे लेका ते पिंकी नाही का पिंकी, तिच्या मागं लागला. आता तू सांग त्या बुटग्याला शोभते का? अबे नातीच्या वयाची पोरगी तिच्या मागं लागलं.
हाँ तो लगने देना फिर, तेरे को क्या प्रॉब्लम है बे? वो जानिए ना उसका वो आ, बुड्ढा जानिए, अपने को क्या लेना देना? किसी भी लड़की के पीछे लगो, तू काय को लपड़े में फंस रहा बे?
तू काय लपड्यात फसत आहे म्हणजे? अरे बहीण ते पिंकीवर आता काय सांगू तुला, कोण्या भाषेत सांगू? पिंकीच्या मागं लागला ना ते. तुला माहित आहे ना माझ्या पिंकीवर लय प्रेम आले का सल्लू भैया, आणि तिच्याकडं का कोण पाहिलं ना बाबू वाकड्या नजरेनं त्याचा तर टायकच फोडतो बाबू मी.
अरे, तू कब से प्यार करने लगा बे पिंकी से?
<laughs> तू सांगू का सल्लू भैया, ते गणपती बाप्पाच्या मिरवणूक नव्हती का, तर तू आली ते काजल नाही का काजल, <laughs> आणि तिच्या सोबत होती पिंकी उभी. आणि बाबू तू इकडल्या साईडनं उभा नव्हता का? हा मला वाटलं काय बा सल्लू भैया दिसत नाही म्हणून पा म्हणलं तर तू पाहत होता त्या काजलकड, आणि म्हणून मी पाहिलं मग हे कोणाकडे पाहा लागला बा हे सल्लू भैया, तर तू काजलकडे पाहत होता ना, तिच्या साईडला होती पिंकी. अरे बापरे एवढी सुपर दिसे रे बाबा ते सल्लू भैया. मग माया बिन दिल लय फिदा झाला बाबू. त्या दिवशी मी आपण शपथ घेतली लग्न करीन तर पिंकीशीच म्हणलं.
हाँ हाँ मतलब वो गणपति मिरवणूक क्या निकली थी तब से है क्या ये? मेरे को नहीं बताया बे तूने, बहुत ही छुपा रुस्तम निकला बे साले टकले तू.
अरे माझ्या लक्षातूनच निघालं रे सल्लू भैया, नाही तर सांगत नव्हतो का तुले मी?
अच्छा चलन दे चलन दे, चल घर पे चल, हकल बकरी को.
चल मग. हरे हर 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 बकरी हर.
लेकाचं बकरी चारते आणि इकडं पोऱ्याच्या मांग लागते. या बकरी चारणाऱ्याला कोण देणार आहे पोरगी? टकल्या लेकाचं थोबाड पाय ना कसं दिसते.
हर हर हरे हर हर.